बारामती कृषी प्रदर्शनामध्ये 7 फुटी भोपळ्याचं गौरान वाण पाहायला मिळणार. बारामती येथे आयोजित कृषी प्रदर्शनमध्ये देशी गौरान भोपळ्याच्या विविध 10 वाण असून 7 फुटापर्यंत वाढ होणारा हा कवळा भोपळा शेतकऱ्यांना पाहायला मिळणार आहे. देशी बियाणं असल्यानं खतं औषध कमी लागतं. देशी जुन्या बियाणांचं संवर्धन करून हीच बियाणं पुन्हा पुन्हा लावली पाहिजेत, जेणेकरून रोप आणि बियाणं याचा खर्च वाढणार आहे. यामुळं कमी खर्चात जास्त उत्पन्न शेतकरी मिळवू शकतो. या भोपळ्याचं प्रात्यक्षिक आणि माहिती बारामती कृषी प्रदर्शनमध्ये पाहता येणार आहे.
नमस्कार, माझे नाव संतोष करंजे, कृषी विज्ञान केंद्र बारामतीमध्ये विषय विशेषज्ञ कृषी विद्या म्हणून कार्यरत आहे आणि येत्या 16 ते 20 जानेवारीला कृषी विज्ञान केंद्रामध्ये कृषिक हे प्रात्यक्षिक आधारे कृषी प्रदर्शन होत आहे आणि यामध्ये आपण विविध 150 प्रकारचे प्रात्यक्षिके घेतलेले आहेत आणि त्यातलाच एक भाग म्हणजे माझ्या पाठीमागे जे दिसते तुम्हाला देशी भोपळ्याचे विविध 10 वाण आहेत, ज्याच्यामध्ये दुधी भोपळा पण तुम्ही जरी पाहिला तर तो 7 फुटापेक्षा जास्त लांबलेला आहे आणि हे सर्व देशी बियाणे आहेत. याचं बियाणं तुम्ही पुन्हा पुन्हा धरून तेच बियाणं पुढच्या वर्षी वापरू शकता. आता ह्याचं वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे की हे देशी असल्यामुळं याची चव आणि ह्याची जी गोडी आहे ती आपल्याला जुन्या वाणासारखीच लागेल. आज आपण हायब्रिडच्या जमान्यात जे काही भोपळे खातो त्या भोपळ्यांना चव बिलकुल राहिली नाही. आज 7 फुटाचा जरी झाला तर तो कवळा भोपळा आहे. त्याच्यामध्ये उत्पादन जर बघायचं झालं तर आपल्या नेहमीच्या हायब्रिड भोपळ्यापेक्षा दुप्पट येणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं हे देशी असल्यामुळं कमी पाणी, कमी खतं, कमी औषधामध्ये येणारे वाण आहेत, म्हणजे शेतकऱ्यांचा खर्च वाचणार आहे. दुसरं सगळ्यात महत्त्वाचं, विषमुक्त भाजीपाला जर खायचा असेल तर देशी बियाणांचा प्रसार करण्याची गरज आहे आणि अशा प्रकारचे हे बियाणं घेऊन आपण पुन्हा पुन्हा हे लागवड करा. जे काही परसबागेत लागवड करणार असतील किंवा कमर्शियल म्हणून आपण विक्रीसाठी भाजीपाला लावणार असो, त्यामध्ये अशा प्रकारचे भोपळे आपण लावले पाहिजेत. आता पूर्वीपासून अगदी वेद पुराणापासून आपल्याकडे हे भोपळे लागवड केले होते, पण मध्यंतरीच्या काळामध्ये आपण हायब्रिडच्या जमान्याकडे आलो. आपल्याला फॅमिली पॅक सारखा छोटाच भोपळा लागतो, पण देशी काय आहे किंवा जे त्याच्यातले जे गुणधर्म काय आहेत हे आपण विसरून त्या हायब्रिडच्या मागे लागलो. त्याच्याऐवजी इथं आम्ही 10 प्रकारचे भोपळे दाखवलेत. जो दुधी भोपळा आहे, तुंबडी भोपळा आहे, त्याच्यानंतर पुंगी भोपळा आहे, पुंगी आपण तयार करतो त्याच्यासारखा भोपळा आहे, किंवा पोहायसाठी आपल्याला मोठे भोपळे लागायचे, हे सगळे भोपळे तुम्हाला इथं पाहायला मिळणार आहेत. आणि त्यासोबतच गावरान बाकीचा पण भाजीपाला आहे, म्हणजे गवार, दोडका, कारली, भेंडी, मिरची.
टोमॅटो हे सगळे विविध 150पेक्षा जास्त देशी बियाणांचं इथं तुम्हाला प्रात्यक्षिक पाहायला मिळेल आणि ते इथं बियाणं पण तुम्हाला उपलब्ध होणार आहे. याच प्रात्यक्षिक प्लॉटवर येऊन तुम्ही बियाणं पण घेऊ शकता. तर येत्या 16 ते 20 जानेवारीला कृषकमध्ये बारामतीमध्ये तुम्हाला हे सर्व पाहायला मिळेल. धन्यवाद.